बघा या ताईची कमेंट, हसावं की रडावं समजतच नाही, काय करावं अशा लोकांना, याचं उत्तर मी देणार आहे. पण पुढे नमस्कार मंडळी, मी वर्षा तुमचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. काल मी तुम्हाला सांगितलं होतं आम्ही ना गावाकडे जाणार आहेत आणि गावाकडे निघायलाच खूप उशीर झाला आणि त्याच्यापेक्षा जास्त पोहोचायला हायवेला तर काही वाटलं नाही उशिरा जाताना, पण जेव्हा गावामध्ये शिरलो ना खूप भीती वाटत होती खुशूला आणि मला, आणि अचानक गाडीवर उंदीर आला त्याच्यामुळे तर आणखीनच भीती वाटत होती. इथे ना कसं बसं मन घट्ट करून पोहोचलो घरी. घरी गेल्यानंतर ना आईने जेवायला करून ठेवलं होतं ते जेवलो. अण्णाची शुगर चेक करायची होती ती केली आणि इथे झोपायला उशीर झाला. सकाळी लवकर उठलो कारण आज ना घरी कार्यक्रमही होता म्हणून काय ते तुम्हाला पुढे सांगणारच आहे. उठल्यानंतर ना इथे मी ब्रश केला आणि बाहेरच्या वातावरणामध्ये असं ब्रश करायला ना खूप दिवसांनी भेटलं होतं. मस्त असं वातावरण एन्जॉय करत करत ब्रश केला, आंघोळ केली आणि त्याच्यानंतर ना इथे तयार होत होते. आता ह्या ड्रेसला ना फिटिंग करायची राहूनच गेली गडबडीमध्ये. कसं आहे रोज काही ना काही माझ्या काम निघतं, जे मेन गोष्टी असतात ना ते विसरूनच जाते मी. म्हणलं जाऊ द्या तसंच घालते आज आणि आल्यानंतर ना बाकीच्या सगळ्या ड्रेसला फिटिंग करून घेते. आणि हे बघा वातावरण, कोवळं ऊन वगैरे खूप छान वाटत होतं. आणि त्याच्यानंतर इथे मी तयार झाले आणि घरात दुसरा आरसा आहे पण ह्या बारशा आरशातच मी आल्यानंतर बघत असते कारण व्यवस्थित दिसतं म्हणून. आणि ते छान तयार झाले. वेणी घालावी म्हणलं होतं पण म्हणलं वेणी घातल्यानंतर ना संध्याकाळी हेअरस्टाईल करता येणार नाही म्हणून इथे मी असाच हेअरस्टाईल केलेली आहे. थोडीशी वेगळीही वाटत असेल तुम्हाला कारण माझी तीच तीच हेअरस्टाईल असते. इथे छान तयार झाले आणि सगळ्यांना उठवत होते. अण्णाने ना शेतामधून दूध आणलं होतं ताजं ताजं, गाई आणि म्हशीचं दोन्हीचं मिक्स आणलेलं होतं. आता खूप दिवसातून अशा ताज्या ताज्या दुधाचा चहा प्यायला भेटणार होता. कुणाकुणाला चहा आवडतो हे कमेंट करून नक्की सांगा. ताज्या दुधाचा ना वेगळाच चहा लागतो आणि खूप छान लागतो आणि आपण जे डेअरीमधून घेतो ना त्याचा वेगळाच लागतो, वासही येतो. मग इथे ना बाहेर भांडे घासून ठेवलेले होते, आतमध्ये सगळे घेऊन जाते कारण बाकीचा स्वयंपाकही आवरून घ्यायचा होता सकाळी लवकरच, कारण आईंना जायचं होतं. आमच्या घरातलाच कार्यक्रम होता म्हणून तिकडे स्वयंपाकाला वगैरे, म्हणून इथे आम्ही स्वयंपाक करून घेत होतो. आणि अण्णांनाही सकाळी लवकरच जेवायला लागतं. गावाकडे कसं तीन टाईम जेवतात आणि शहरामध्ये कसं दोन टाईम जेवतात, त्याच्यामुळे ना सकाळी लवकर स्वयंपाक करायचा होता कारण गावाकडे नाश्ता हा प्रकार जास्त नसतो, जेवण करूनच सगळे शेताला वगैरे जातात. मग इथे ना सगळ्यांसाठी मी आणखीन एकदा चहा बनवत होते कारण अण्णा आल्यानंतर ना आणि ह्यांना भेटण्यासाठी ना त्यांचे मित्रही आले होते म्हणून इथे माझं डबल चहा बनवणं सुरू होतं. आणि त्याचबरोबर इथे मला आणि आईंनाही बनवत आहे कारण आईंना तर खूप चहा आवडतो आणि गावाकडे आल्यानंतर ना मीही जास्त चहा पित असते कारण दुधाचा चहा ना जरा वेगळाच लागतो याच्यासाठी.
बरं आता काल काल ना खूप जणांनी कमेंट केलेल्या होत्या की आमच्याही चॅनलचं नाव घ्या म्हणून. हो, तुमच्याही चॅनलचं नाव घेणार आहे आणि सगळ्यांनी एकमेकाला सपोर्ट करा. मी ज्या चॅनलचं नाव इथे स्क्रीनवर लावते ना, सगळ्यांनी जाऊन त्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे कसं एकमेकाला सपोर्ट केल्यानंतर ना काहीतरी चांगल्या गोष्टी आपल्या हातातून होतात, त्याच्यासाठी. मग इथे ना दूध तापवायचं होतं आणि चहाही बनवते. आणि तुम्हाला एक सांगू का, याच्यामध्ये मी काहीच मसाले टाकलेले नाही आहेत, जसं की इलायची वगैरे, तरी चहा ना इतका छान लागतो ना. आता ज्यांच्या घरी ना ताजं ताजं घरचं दूध येतं ना त्यांनाच ही गोष्ट समजू शकते. कारण आम्ही ना लहानपणीपासून डेअरीमधलं किंवा असं विकत्रीचं दूध घेतो, त्याच्यामुळे गावाकडे गेल्यानंतर ना ह्या दुधाचा चहा प्यायचा म्हणलं ना मला खूप खूप आवडतो. आणि मी ना दिवसातून चार ते पाच वेळा चहा पित असते गावाकडे गेल्यानंतर ना. मग आहोंना खायचं होतं चुलीवरची भाजी, म्हणून आई चूल इथं मला पेटवून देत होत्या. आणि हे बाळ बघा माझ्याकडे आल्यानंतर ना रडतच होतं, कारण खूप दिवसातून ना गावाकडे गेले होते ना. मी पहिलं गेल्यावर माझ्याकडे येत होती, पण ह्यावेळेस काही येतच नव्हती, कारण मी खूप दिवस गावाकडे गेलेच नव्हते ना, पाऊस वगैरे पडत होता त्याच्यामुळे. आणि खुशूचं बघा चपाती चालू होती, ती माझा भाजीचा कांडाकुटा चालू होता आणि खुशू चपात्या करत होती. म्हणत होती की मी सगळ्यांसाठी चपाती करणार आहे. हे असं तिचं बोलणं ऐकून ना सगळ्यांना नवल वाटत होतं, आई अण्णांना वगैरे असं वाटत होतं की बघा किती हुशार झाले पिल्लू, किती हुशार झाले पिल्लू असं म्हणत होते सगळे. आणि माझा चालू होता चुलीवरचा स्वयंपाक. आता याची ना मी तुम्हाला रेसिपी देणार आहे. कुणाकुणाला चुलीवरचा स्वयंपाक आवडतो हे कमेंट करा. आणि मला चूल पेटवता येत नाही, कारण माझ्या माहेरी चूल नव्हती, त्याच्यामुळे आईंनीच मला चूल पेटवून दिलेली आहे. आणि मलाही खूप छान वाटतं चुलीवर स्वयंपाक करायला, खरंच खूप म्हणजे खूप छान वाटतं. आणि चुलीवरचं ना मलाही खायला आवडतं, त्याच्यामुळे ना मी ते खूप आनंदाने स्वयंपाक करत असते. आणि काहीतरी वेगळं वाटतं, कारण रोजचं तेच तेच रुटीन असतं आणि इथं वेगळं काहीतरी रुटीन मला भेटतं. आता रोज ना नवीन काही काही कमेंट येतात, मला खरंच खूप हसू येतं अशा कमेंटचं की थोडं तरी ओठ हलवत जा. आता मी काही बोलतच नाही, फक्त शूट करत असते, तर कसं ओठ हलवू, उगाच हलवत बसू का? <laughs> कसंही कमेंट करता, काही कमेंट करता, विचार न करता. ख कधी कधी ना खूप हसू येतं अशा लोकांवर की कशा कमेंट करतात. काही कमेंटवर ना खरंच खूप हसू येतं मला. आणि काही कमेंटचं तर मी उत्तर देतच असते, रडत काही बसत नाही. आणि तुम्ही कितीही वाईट कमेंट केल्या ना तरी मी व्हिडिओ बनवायचे काही बंद करणार नाही, कारण मलाच खूप आवडतं व्हिडिओ बनवायला, त्याच्यासाठी. मग इथे ना मी भाजी करून घेतली, तोपर्यंत आई चपात्या करत आहेत, कारण अण्णांना ना शेतामध्ये जायला उशीर होत होता, त्याच्यामुळे आम्ही दोघी मिळूनच इथे सगळं करत होतो. आणि खुशूचं बघा चपाती दे, हे कर, खूपच जास्त लाडात आली होती आमचं माकड. आणि गावाकडे आजी दिसल्यानंतर ना किंवा मम्मी पप्पाकडे गेल्यानंतर ना खुशूचं बघूनच घ्यावं लागतं, खूपच लाडात येते आणि तिच्या मनासारखं सगळं करून घेते, कारण कोणीच रागवू देत नाही ना त्याच्यामुळे.
मग इथे छान चुलीवर अचानक ना मोठ्या मोठ्याने आवाज येत होता म्हणून सगळेच बाहेरून बघत होते. बघते तर काय, इथे ना कोणाची तरी भांडणं लागली होती आणि व्यवस्थित काही दिसत नव्हतं, पण सगळे ना येऊन बघत होते की कोणाचे भांडण वगैरे लागले. आणि खुशू बघा इथे पण आल्यानंतर ना तिला बटरफ्लाय बटरफ्लाय करायचंच होतं. मग तिला आंघोळ घातली आणि अण्णा इथे जेवायला आलेले होते, कारण त्यांना जायचं होतं शेतामध्ये लवकर. मग इथे ना माझ्याकडे येतच नव्हती म्हणून म्हणलं चल तुझ्यासाठी ना मी सरप्राईज आणलं. मग ते बघण्यासाठी आली होती की काय सरप्राईज आहे, काय सरप्राईज आहे, कारण मी कितीही बोललो तरी येत नव्हती. मग तिला समजलं की काही सरप्राईज नाही, थोडं माझ्याकडे बघितली आणि गेली. नंतर ना दुपारी आम्हाला जायचं होतं शेतामध्ये, कारण कोंबड्या वगैरे बघायला. ह्यांना बघायचे होते की कोंबड्या कशा झाल्या, कुठपर्यंत आले दुसऱ्या शेडचं काम वगैरे सगळं. आणि बघा आमच्या शेताजवळच हे तळं आहे आणि भरलेलं आहे. पाऊसच एवढा होता की तळं भरलं. आणि ह्या आहेत आमच्या कोंबड्या शेतातल्या, मोठ्या झाल्या चांगल्या. आणि पहिल्या वेळेस मी आले होते ना त्यावेळेस असं मला वाटलं होतं अशा कोंबड्यांना बघून की रोग आलाय की नाही, पण आई म्हणल्या नाही, अशाच कोंबड्या वाढत असतात. आणि इतका वास येत होता ना, एकतर पित्ताचा त्रास आणि मला मळमळ होत होतं आणि व्हिडिओही काढायचा होता म्हणून नाकाला ना इथे मी ओढणीही करून व्हिडिओ काढला. आता रोज जे येतात ना त्यांच्यासाठी काय हे नवीन नाही, पण जे नवीन येतात ना त्यांना खूपच वास येतो आणि मळमळ पण होतं. इथे पत्रे वगैरे आणून ठेवलेले आहेत, थोडेसे पत्रे कमी पडले म्हणून ते आणायचं आहे. आणि सोयाबीन होती ह्या शेतामध्ये, तर सोयाबीन वगैरे काढली. आणि हे तळं बघा. त्याच्यानंतर ना आम्ही आलो घरी आणि घरी आल्यानंतर ना ह्यांचं कामच असतं, ह्यांना खूप आवडतं. मग इथे वायर ना खराब झालेलं होतं, मग सगळीकडे नवीन वायर टाकत होते. हे काम चालू होतं त्यांचं आणि मी थोडासा व्हिडिओ घेत होते, तर दोघंही बघत होते. आणि त्याच्यानंतर इथे मी झालेली आहे छान तयार, कारण आमच्या चिमुकलीचा म्हणजे माझ्या लेकीचा बड्डे होता त्याच्यासाठी. आणि सगळ्यांनी तिला विश करा आणि आशीर्वाद द्या. चला इथे सेंड करा.